नमस्कार मंडळी, कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम वाफाळलेली आणि अगदी मऊसर अशी ही मसाला डाळ जर खायला मिळाली तर क्या बात है. इतकी टेस्टी डाळ दररोज तुम्ही डाळ बनवत असाल पण एकदा या पद्धतीने मसाला डाळ बनवून पहा आणि एक खास पदार्थ वापरून पहा, म्हणजे तुमची डाळसुद्धा नेहमीच्या चवीपेक्षा अगदी वेगळी आणि टेस्टी होईल.
अशी हे ॲड करा. अशा प्रकारे हे वरण जे आहे डाळ अप्रतिम होते.
तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही डाळ बनवायची कशी किंवा याला फोडणी देताना साहित्याचा क्रम कसा असला पाहिजे यासाठी मी थोडीशी माहिती यामध्ये सांगितलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण एखादी पदार्थ अगोदर किंवा नंतर टाकतो, अशामुळंसुद्धा डाळीची चव बदलते. तर आज मी कुठल्या पद्धतीने मसाला डाळ बनवते ही रेसिपी शेअर केलेली आहे. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये मी 1 वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ शिजवली कशी, 1 वाटी तुरीची डाळ घेतली, त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 वाटी डाळ 1 ते 2दा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 2 ते 3 वाटी पाणी टाकून यामध्ये 1 टोमॅटो, हळद आणि मीठ टाकून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. म्हणजे डाळ मऊसर शिजली आहे. त्यानंतर डाळ घुटणी डाळ थोडंसं घोटून बाजूला ठेवून दिले आहे. आता फोडणीकरता एखाद्या पातेल्यामध्ये तेल गरम करून, तेल गरम झालं की सुरुवातीला हिंग वापरावं, त्यानंतर मोहरी आणि त्यानंतर जिरे, असाच क्रम असला पाहिजे तरच ही फोडणी परफेक्ट बसते. त्यानंतर कढीपत्ता आवडेल इतका तुम्ही कढीपत्ता ॲड करू शकता आणि चमचाभर आपण लसूण आल्याची पेस्ट. आता लसूण आल्याची पेस्ट ही नेहमी फ्रेश वापरावी, अगदी प्रिझर्वेटिव्ह असलेली विकतची पेस्ट नका वापरू, त्यांनीसुद्धा वरणाची किंवा मसाला डाळीची चव ही बदलू शकते, त्यामुळं ताजी पेस्ट वापरावी. आणि एक मीडियम साईजचा कांदा तोही आपण बारीक चिरून किंवा जसा तुम्हाला आवडतो डाळीमध्ये खायला त्या पद्धतीने तुम्ही तो चिरून घ्या. आता कांदा छान आपला अर्धवट इथे तळला गेला पाहिजे. त्यानंतर आपण इथे टोमॅटो वापरतोय. आता सुरुवातीला डाळ शिजत असताना मी एक टोमॅटो वापरलेला होता, त्यामुळं इथे एकच टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर डाळ शिजत असताना टोमॅटो वापरल्यामुळे होतं काय की डाळीला आंबटपणा छान येतो, म्हणून आपण शिजत असताना एक टोमॅटो वापरावा आणि फोडणीमध्ये एक. आता इथे टोमॅटो चांगला लवकर नरम पडावा किंवा शिजावा यासाठी चवीनुसार मीठ, कारण डाळ शिजताना सुद्धा आपण मीठ वापरलेलं होतं, हळद मीठ, त्यामुळं बेतानीच इथं मीठ वापरावं. आता टोमॅटो छान नरम पडला पाहिजे. आता दोन्हीही जिन्नस व्यवस्थित तळली गेली की त्यानंतर लाल तिखट वापरा चवीनुसार, छोट्या चमच्याने 2 चमचे, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर आपण इकडे वापरलेली आहे. हवं तर तुम्ही इथे इंदोरी धन्याची थोडीशी मोठी मोठी भरडसुद्धा वापरू शकता, त्यामुळं खूप छान धन्याचा फ्लेवर या मसाला डाळीला येतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि व्यवस्थित ही फोडणी मिक्स करून घ्या. इथे आपण डाळ घोटणीने डाळ घोटून ठेवली होती, डाळीच्या शिट्ट्या ह्या जास्त घ्याव्यात म्हणजे डाळ एकसंध होते आणि मऊसर शिजते आणि डाळ घुटणीने ती व्यवस्थित घोटली जाते. म्हणून डाळ मऊ शिजवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता इथे आपण जी काही डाळ डाळ घुटणीने घोटून ठेवली होती ती फोडणीमध्ये ॲड केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला हवी तितकं पातळ जेवढी डाळ आवडत असेल त्या पद्धतीने गरम पाणी वापरा, कारण गरम पाणी वापरल्यामुळे होतं काय, डाळ ही अतिशय टेस्टी होते. बरेच जण थंड पाणी वापरतात, अशामुळं डाळीची चव बदलते किंवा डाळ बेचव होते. सगळ्यात शेवटी जेव्हा डाळीला उकळी फुटते त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आपण कसुरी मेथी ॲड केलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता व्यवस्थित फोडणी या पद्धतीने किंवा या क्रमाने जर तुम्ही सगळी जिन्नस ॲड करत गेलात तर फोडणी खमंग बसते आणि ही मसाला डाळ अप्रतिम लागते. आता इथे छान उकळी फुटली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि गरम पाणी वापरल्यामुळं या डाळीला छान तर्रीसुद्धा सुटते. त्यामुळं आपल्याला याच पद्धतीने ही मसाला डाळ बनवून घ्यायची आहे. आता तुम्हाला जेवढी घट्ट किंवा दाटसर डाळ आवडत असेल त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करा. आम्ही थोडीशी पातळ डाळ प्रेफर करतो म्हणून मी पाणी थोडंसं वाढवलेलं आहे. आता डाळीला छान उकळी फुटली की यावर लीड लावून एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवर डाळ शिजवून घ्या आणि मस्तपैकी वाफाळलेली गरमागरम मसाला डाळ आपली तयार आहे. ही डाळ तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरी चपाती जर चुरून खायचं असेल तर नक्कीच ट्राय करा. ही डाळ आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी परत एकदा सांगते, ज्यांना पातळ डाळ आवडत नसेल त्यांनी पाण्याची क्वांटिटी कमी वापरावी, पण आवर्जून गरम पाणीच वापरावं. अशा प्रकारे आपली मसाला डाळ तयार आहे. एका बाउलमध्ये मी तुम्हाला काढून दाखवलं आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आणि खरंच खूप खूप सुवासिक आणि अगदी टेस्टी डाळ आपली तयार आहे. आता ही डाळ तुम्ही नक्की ट्राय करा आणि याच पद्धतीने फोडणी देऊन डाळ कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही मसाला डाळीची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.